हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी कोमल स्वागत करते तुमचं आपल्या एका छानशा व्हिडिओमध्ये. तर आज आहे दिवाळी. हा व्हिडिओ थोडा लेट नाही येईल त्यासाठी क्षमस्व. आज सकाळी 5 वाजताच मी उठले आणि छान अशी रांगोळी काढली, दिवे लावले आणि त्यानंतर अभ्यंगस्नानाची तयारी केली. मुलींना उठवून त्यांना अभ्यंगस्नान छान घातली आणि औक्षणाचे ताट तयार केलं. मुलींचं औक्षण करून घेतलं. अभ्यंगस्नान झाली की दरवर्षीप्रमाणे त्यांना फटाके उडवायची घाई असते, त्याचीच गडबड त्यांची चालली होती की फटाके उडवायला जायचे, फटाके उडवायला जायचे. पण त्यांचं औक्षण केलं आणि त्यांना बोलवायसाठी अभिज्ञा आणि प्रज्ञा तर आल्याच होत्या फटाके उडवायसाठी. मग त्यांनाही बसवून घेतलं, त्यांचंही औक्षण केलं आणि सगळ्यांनी मिळून छान असा फराळ केला. त्यानंतर त्या गेल्या फटाके उडवण्यासाठी. मी माझी घरातली सगळी कामं आवरून घेतली. त्यानंतर आम्ही जेवणं केली आणि संध्याकाळी पूजेसाठी पुरणपोळ्यांचा नैवेद्य करून घेतला. नैवेद्य झाल्यानंतर संध्याकाळी मी रांगोळी काढायसाठी बाहेर आले. लक्ष्मीचं स्वागत हे छान थाटामाटातच झालं पाहिजे. छान अशी रांगोळी, दिवे. मुलींचंही चाललं होतं की आम्हालाही रांगोळी काढायची आहे, तर त्यांना मी हे असे रांगोळीचे साचे माझ्याकडे होते, बेस होते, ते दिले आणि त्यामध्ये रांगोळी भरायला सांगितली. त्यांनी छान अशी मन लावून रांगोळी भरली. त्यानंतर मी छान असे आवरून आले आणि सगळीकडे दिवे लावून घेतले. त्यानंतर पूजा मांडून घेतली. छान अशी पूजा मांडली. मुलींनी काढलेल्या रांगोळ्या ज्या भरल्या होत्या त्या पूजेमध्ये साईडला ठेवल्या, दोन्ही साईडला 2 रांगोळ्या. त्यानंतर सगळेजण आल्यानंतर छान अशी पूजा करून घेतली, आरती झाली. दिवाळीचा दिवस असा असतो ना की दिवसभर चाललेलंच असतं. सकाळी अभ्यंगस्नान, त्यानंतर रांगोळ्या, दिवे लावायचे, पुरणपोळ्यांचा नैवेद्य, सजावट, डेकोरेशन, सगळं सगळं भरपूर काही काही करायचं असतं. दिवस कमी पडतो. छान अशी पूजा झाल्यानंतर आम्ही आलो फटाके उडवण्यासाठी. मला फारसे फटाके आवडत नाहीत उडवायला, पण फुलभाज्या मात्र खूप आवडते, तेवढंच मी उडवते. आणि हा आपल्या एंट्रन्सचा फायनल लुक. हे तोरण आहे ना, हे तोरण मी घरीच बनवलेलं आहे. दरवर्षी मी तोरण घरी बनवते, ह्याही वर्षी बनवलं आहे. कसं झालं आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे असं दिव्यांनी, त्यानंतर तोरण, आकाशकंदील, लाईटच्या माळा, रांगोळ्या या सगळ्यांनी घर खूप छान असं सजलं होतं. त्यानंतर आम्ही छान छान फोटो काढले. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.